हा तथागतांना समजून घेण्याचा आणि त्यांच्या अधिक जवळ जाण्याचा विनम्र प्रयत्न आहे. त्यांच्या जवळ जाणे हे एका व्यक्तीच्या वा चाकोरीबद्ध विचारप्रणालीच्या जवळ जाणे नव्हे, तर विवेकाच्या जवळ जाणे आहे. सर्वोत्तम भूमिपुत्र गोतम बुद्ध. लेखक आदरणीय डॉक्टर आ ह साळुंखे. भाग 12वा. अवतार मानणे म्हणजे तथागतांच्या व्यक्तित्वाचा आशय हिरावून घेणे. वस्तुतः तथागत हे मानव म्हणून जन्माला आले आणि आपल्या प्रयत्नाने व विवेकाने बुद्ध बनले. विष्णूच्या नावाखाली मांडण्यात आलेले विचार हे यज्ञ, वेद प्रामाण्य, विषम वर्णव्यवस्था वगैरेंचा पुरस्कार करणारे होते. तथागतांनी तर या सर्व गोष्टी संयमाने पण निर्धाराने नाकारल्या होत्या. अशा स्थितीत त्यांना विष्णूचा अवतार मानणे म्हणजे आयुष्याची 45 वर्षे लोकांच्या कल्याणासाठी त्यांनी जे कार्य केले त्यावर पाणी फिरवण्यासारखे आहे. त्यांच्या जीवनाचे अवघे उद्दिष्टच विफल ठरवण्यासारखे आहे. त्यांना विष्णूचा अवतार मानणे म्हणजे विष्णू हा मूळ आधार, स्वतंत्र आदर्श, अन्य निरपेक्ष सर्वश्रेष्ठ शक्ती आणि तथागत म्हणजे त्यांची केवळ छाया, प्रतिबिंब, अनुकरण असल्याचे मान्य होय. हे त्यांच्या स्वतंत्र व्यक्तित्वाचा आशयच हिरावून घेणारे असल्यामुळे त्यांना विष्णूचा अवतार मानणे हा त्यांचा गौरव नसून अपमान आहे, हे उघड आहे. असो, तथागत हे कोणाचा अवतार व आविष्कार नव्हते. ते एक स्वतंत्र, स्वयंभू आणि स्वप्रकाशित भूमिपुत्र होते, हेच खरे. पुराणांनी रेखाटलेल्या बुद्ध प्रतिमेविषयी लिहिताना डॉक्टर राची ढेरे आपला अभिप्राय पुढीलप्रमाणे व्यक्त करतात. पुराणातले हे बुद्ध अवतार वर्णन पाहिले की मन विषण्ण होते. बुद्धाला मोहमाया म्हणणे आणि त्यांच्या मुखीचे तत्वज्ञान हे दैत्यांना हेतुतः सन्मार्ग वंचित करण्यासाठी सांगितलेले पाखंड होते असे म्हणणे म्हणजे हा त्यांच्या महात्मतेवर घोर अन्याय आहे. बुद्धाला विष्णूचा अवतार बनविताना पुराणांनी बौद्ध विचारांची वासलाथी अशी लावली आहे. त्यांनी बुद्ध स्वीकारला, परंतु बौद्ध विचारांना पूर्णतः छेद दिला. सर्वोत्तम का? भूमिपुत्र या संज्ञेचे एवढे विवेचन केल्यानंतर संज्ञेमागे मी सर्वोत्तम हे विशेषण का लावत आहे हे स्पष्ट करणे आवश्यक आहे असे मला वाटते. मी तथागतांना भूमिपुत्र म्हणतो. याचा अर्थ जे लोक आपल्या श्रद्धेय व्यक्तीला ईश्वराचा पुत्र वगैरे मानतात त्यांच्यापेक्षा माझी भूमिका वेगळी ठरते. स्वाभाविकच त्यांच्या कल्पनेतील ईश्वराचा पुत्र वगैरेंशी तथागताची तुलना मला अभिप्रेत नाही, हे उघड आहे. तशी तुलना करताच येणार नाही असे नव्हे, पण मला येथे ती अभिप्रेत नाही एवढेच मला म्हणायचे आहे. याचा अर्थ ज्यांना मानव या नात्याने भूमिपुत्र म्हणता येते त्या भूमिपुत्रामध्ये तथागत मला सर्वोत्तम वाटतात. अर्थात या विधानाला दोन मर्यादा आहेत. त्यांचे जीवनाच्या सर्व क्षेत्रातील योगदान इतर सर्व मानवापेक्षा श्रेष्ठ आहे असे मला म्हणायचे नाही. उदाहरणार्थ त्यांचे वैज्ञानिक तत्वांचे ज्ञान न्यूटनसारख्या शास्त्रज्ञापेक्षाही वरच्या दर्जाचे होते असे मला म्हणायचे नाही. चांगला माणूस म्हणून सुखी जीवन जगण्यासाठी सर्वात उत्तम दृष्टी देणारे या नात्याने मात्र ते सर्वोत्तम भूमिपुत्र आहेत असे मला वाटते. या दृष्टीने ते भारतभूमीचे सर्वोत्तम पुत्र आहेत.
असे तर नक्कीच म्हणता येते. असे म्हणणे योग्य की अयोग्य हे पुस्तकातील विवेचनावरून स्पष्ट होईल असा माझा विश्वास आहे. माझ्या या विधानाची दुसरी मर्यादा म्हणजे हा माझा स्वतःचा वैयक्तिक दृष्टिकोन आहे. माझ्या या विधानाची दुसरी मर्यादा म्हणजे हा माझा स्वतःचा वैयक्तिक दृष्टिकोन आहे. मी तो नम्रपणे लोकांपुढे ठेवत आहे. तो स्वीकारण्याचे, नाकारण्याचे व अन्य काही पर्याय जगापुढे ठेवण्याचे इतरांचे स्वातंत्र्य मला पूर्णपणे मान्य आहे. सत्याच्या बाबतीत अशा प्रकारची भूमिका घेतली तरच सत्याचे रक्षण होते हे स्वतः तथागतांनी सांगितले आहे. याची चर्चा प्रस्तुत पुस्तकात पुढे येईलच. जाता जाता एक वेगळा अभिप्राय व्यक्त करण्याचा मोह मात्र मला आवरत नाही. पुढच्या काळात आपल्याकडे स्थित प्रज्ञेचा खूप गौरव करण्यात आला, पण भारताच्या ज्ञात इतिहासातील सर्वोत्तम स्थितप्रज्ञ तथागतांनाच म्हणावे लागेल. स्वामी विवेकानंदांनी केलेला गौरव. स्वामी विवेकानंदांनी वेळोवेळी तथागतांबरोबरचे आपले मतभेद व्यक्त केले आहेत. असे असले तरी त्यांच्या मनात त्यांच्याविषयी मतभेदाच्या पलीकडे जाऊन नितांत आदर होता. हे त्यांनी 2 फेब्रुवारी 1900 रोजी कॅलिफोर्नियामध्ये दिलेल्या एका व्याख्यानातील पुढील उद्गारावरून स्पष्ट होते. See the sanity of the man, no gods, no angels, no domains, nobody, nothing of the kind. Stern, sane, every brain cell perfect and complete, even at the moment of death, no delusion. In my opinion, oh, if I had only drop of the strength, the sunset philosopher the world ever saw, its best and its sanest teacher, and never that man bent before ever the power of the tyrannical Brahmins, never that man bent, direct and everywhere the same. Comrade Sharad Patil यांचे मत. प्रख्यात प्राच्यविद्या पंडित कॉम्रेड शरद पाटील यांनी म्हटले आहे, बुद्ध भारताचा सर्वश्रेष्ठ पुरुष असल्याबद्दल भारतीय व पाश्चात्य विद्वानामध्ये दुमत नाही. आचार्य रजनीशांचे मत. आचार्य रजनीश यांनी तथागतांविषयी अनेक वेळा प्रशंसेचे उद्गार काढले आहेत. एके ठिकाणी ते म्हणतात, "He was the greatest Indian ever." ते आणखी एके ठिकाणी म्हणतात, "Since Buddha, India has not produced a single man comparable to him." माणुसकीला वेंचत झालेल्यांचा गौरव वाढविला. तथागत स्वतः अत्युच्च मानव होते, पण त्यांनी समाजव्यवस्थेमुळे माणुसकीला मुकलेल्या असंख्य लोकांना माणूस म्हणून पुन्हा प्रतिष्ठित केले. या दृष्टीनेही त्यांना सर्वोत्तम म्हणणे योग्य ठरते. प्राध्यापक जगन्नाथ उपाध्याय म्हणतात, वास्तव में परंपरागत अभिजात संस्कृति के विरोध में संघ बहुजन संस्कृति का आश्रयस्थल रहा. धर्म और संस्कृति के क्षेत्र में बुद्ध ने संघ का निर्माण कर गणतंत्र प्रणाली का समर्थन किया. इस प्रकार बुद्ध ने भारत में ही नहीं, सारे विश्व में समक्ष समक्ष बहुजन संस्कृति का एक उत्कृष्ट आदर्श प्रस्तुत किया. इस प्रकार हम देखते हैं कि भगवान बुद्ध ने धर्म, समाज एवं संस्कृति के क्षेत्र में मनुष्य के महत्व को स्थापित कर उसकी विराट शक्ति के उद्बोधन के लिए संपूर्ण विश्व का आह्वान किया. मनुष्य की इस श्रेष्ठता के सामने सभी को श्रद्धावनत होना पड़ा. तृतीय शताब्दी के एक महान कवि ने कहा, अहो संसार मन्यस्य बुद्ध उत्पाद दीपता मानुष्य यंत्र देवाना स्फुरणीयत्व मागतम. इस पृथ्वी पर बुद्ध का उत्पन्न होना मनुष्य के उत्कर्ष का प्रकाश था, जिससे देवगण भी मनुष्य से स्पृहा करने लगे. तथागतांनी उपाली, सुनीत वगैरेंना उच्च व्यवस्थेच्या पोहोचण्याची संधी कशी प्राप्त करून दिली आणि त्यामुळे खरोखरच देवांनाही या मुक्त मानवांचा हेवा करावा असे वाटू लागले, त्याचे अधिक वर्णन प्रस्तुत पुस्तकात पुढे येणार आहेत. प्राध्यापक उपाध्याय यांनी येथे उद्धृत केलेले श्लोक मातृचेट नावाच्या बौद्ध कवीने लिहिलेला आहे.